उत्तराखंडमध्ये मोठं भूस्खलन झालेलं आहे. तिथली थेट दृश्य आता आपण पाहतो. या ठिकाणी भूस्खलन झाल्यानंतर या ठिकाणची पाहणी करण्यासाठी पुष्करसिंह धामी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अनेक लोक या ढिगाऱ्याखाली गाडले गेलेले आहेत. अद्याप संख्या समोर आली नाही तरी मोठ्या प्रमाणामध्ये हानी झालेली आहे. जवळपास एक गावच या ढिगाऱ्याखाली गाडलं गेलेलं आहे, ज्यामध्ये अनेक घरं होती, अनेक हॉटेल्स सुद्धा या ठिकाणी होते, पर्यटक सुद्धा या ठिकाणी आलेले होते आणि इथले लोक या ढिगाऱ्याखाली गाडले गेलेले आहेत. एक सैन्य छावणी सुद्धा या ढिगाऱ्याखाली गाडली गेल्याची माहिती आणि याचीच पाहणी करण्यासाठी उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी या ठिकाणी हेलिकॉप्टरमधून पाहणी करतात. ही दृश्यांची भीषणता आपण पाहू शकतो. कालच हे भूस्खलन झालं. मोठ्या प्रमाणामध्ये डोंगरावरून एक ढिगारा पावसाच्या पाण्याबरोबर ढगफुटीनंतर वाहत आला आणि या ढिगाऱ्याखाली या ठिकाणची हॉटेल्स आणि घरं गाडली गेलेली आहेत. नुकसान किती मोठ्या प्रमाणात झालंय याचा आडाखा बांधला जातोय, मात्र अद्याप आकडेवारी सुद्धा समोर आलेली नाहीये. मृतांचा आकडा साधारणपणे समोर आलाय. मोठ्या प्रमाणात इथे अडकलेल्या लोकांचं रेस्क्यू सुद्धा करण्यात आलेलं आहे. याच ठिकाणी भाविक सुद्धा येत असतात, ते सुद्धा या ठिकाणच्या भूस्खलनामुळे अडकलेले आहेत अनेक ठिकाणी, तर अनेकांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. उत्तराखंडमधील धराली गावामध्ये ढगफुटी झाली आणि त्यानंतर एक मोठा भाग या ढगफुटीमध्ये गाडला गेलेला आहे, ज्यामध्ये अनेक घरं आणि हॉटेल्स आहेत. हॉटेल्समध्ये अनेक पर्यटक होते, घरांमध्ये लोक होते आणि हे सगळेच जण या ढगफुटीमध्ये या ढिगाऱ्याखाली गाडले गेल्याची माहिती मिळते. मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अद्याप मृतांची आकडेवारी अधिकृतपणे समोर आलेली नाही, मात्र तरीही चार ते पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. अनेक जणांचं रेस्क्यू ऑपरेशन करून त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. काल दुपारच्या सुमारास ही ढगफुटी झाली आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा प्रवाह सुद्धा डोंगरावरून वाहत खाली आलेला होता. ती दृश्य पण आपण पाहतोय. ढगफुटी झाल्यानंतर कशा पद्धतीनं एक मोठा ढिगारा, पाण्याचा प्रवाह अतिशय वेगानं या संपूर्ण भागावरती आला आणि त्यानंतर याच प्रवाहामध्ये ते घरं आणि हॉटेल्स गाडले गेलेले आहेत आणि त्याची आता नुकसानीची पाहणी करण्यासाठी उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पाहणी करतात. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा या संदर्भातली संसदेचं अधिवेशन सुरू असताना माहिती घेतलेली आहे. खासदारांबरोबर या ठिकाणच्या चर्चा केलेली आहे. लवकरात लवकर इथे अडकलेल्या लोकांना रेस्क्यू ऑपरेशन राबवून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले जातात. रात्री उशिरापर्यंत रेस्क्यू ऑपरेशन राबवलं गेलं, मात्र अंधारामुळे अडचणी येत होत्या. त्यानंतर पुन्हा एकदा रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलं. अतिशय भीषण, अतिशय दाहक असं हे दृश्य, मात्र याच मोठ्या नैसर्गिक आपत्तीपुढे अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. या ढगफुटीमध्ये चार जणांचा मृत्यू झालाय. अद्यापही मृतांची संख्या अधिकृतपणे समोर आलेली नाही. अनेक जण जखमी झालेले आहेत, अनेकांचा शोध सुरू आहे. एक सैन्य छावणी सुद्धा या ठिकाणी याच ढिगाऱ्याखाली गाडली गेलेली आहे. हॉटेल्स या ठिकाणी मोठमोठे होते, घरं होते, घरांमध्ये अनेक लोक होते आणि अचानकपणे कोणत्याही कल्पनेशिवाय मुसळधार पाऊस अर्थात या ठिकाणी जोरदार कोसळतो अनेक दिवसांपासून, मात्र अशी ढगफुटी होईल, असे असं भूस्खलन होईल याची कल्पना इथल्या नागरिकांना नव्हती. त्यामुळे अचानकपणे ही ढगफुटी झाल्यानंतर लोक सैरावैरा धावत होते, अनेकांनी मदतीसाठी धाव घेतली, मात्र पाण्याचा प्रवाह वेग इतका मोठा होता की त्यांना आपला बचाव करता आला नाही आणि त्यामुळेच ही घरं, हे हॉटेल्स या खाली गाडली गेलेली आहेत. दोन्ही दृश्य आपण पाहतोय, काल कशा पद्धतीनं ढगफुटी झाली तर दुसरं दृश्य ढगफुटी नंतर या ठिकाणी कशा पद्धतीनं चिखल जमलेला आहे, पाणी साठलेलं आहे आणि आजच्या दृश्यामध्ये आपल्याला वाटणारही नाही की या ठिकाणी काल मोठे हॉटेल्स आणि घरं होते, अशा प्रकारची पूर्ण जमीनदोस्त इथली सगळी घरं आणि हॉटेल्स झालेली आहेत. ही दोन्ही दृश्य त्यावेळची भीषणता, त्यावेळची दाहकता दाखवणारे आहेत आणि आता लवकरात लवकर इथे मदत आणि पुनर्वसन करण्याची आवश्यकता आहे आणि त्याच दृष्टीनं या ठिकाणी आत्ता ही पाहणी केली जाते. धारलीमध्ये हा भीषण असा भूस्खलनाचा थरार आपण काल अनुभवला, काल पाहिला आणि अनेकांनी यामध्ये आपला जीव गमावलेला आहे. अतिशय भयंकर आणि रौद्ररूप निसर्गाचं पाहायला मिळालं, अनुभवायला मिळालं आणि माणूस किती हतबल आहे निसर्गापुढे हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. निसर्गाची छेडछाड केल्यानंतर त्याचे परिणाम, त्याचे दुष्परिणाम कशा प्रकारे भोगायला लागतात याचं एक उदाहरण म्हणावं लागेल, ज्यामध्ये अनेकांनी आपला जीव गमावलेला आहे. आत्ता या ठिकाणी जो ढिगारा जमलेला आहे भूस्खलनानंतर, जो चिखल आणि गाळ जमलेला आहे, घरं कोलमडलेली आहेत, त्या सगळ्यांना बाहेर काढून तो मलबा उचलून त्यानंतर या ढिगाऱ्याखाली कोण अडकलेला आहे त्यांना बाहेर काढण्यात येईल आणि त्यानंतर अधिकृतपणे ही आकडेवारी समोर येईल. पण दोन्ही दृश्यांची तुलना करा, बघा कशा प्रकारे दोन दोन्ही दृश्यांमध्ये एका ठिकाणी मोठ्या प्रमाणात घरं आहेत, हॉटेल्स आहेत, लोक जमलेले आहेत या ठिकाणी निसर्गाचा आनंद घेण्यासाठी, तर दुसरीकडे हे ढगफुटी झाल्यानंतरचं जमीनदोस्त झालेलं तेच ठिकाण ज्या ठिकाणी पाहून काही अस्तित्वात होतं, या ठिकाणी हॉटेल्स होते, घरं होते, याचा मागमूस सुद्धा आपल्याला लागणार नाही, इतकी भीषण ही दृश्य आहेत. आणि याचीच पाहणी करण्यासाठी, याची माहिती घेण्यासाठी किती मोठ्या प्रमाणात हे नुकसान झालेलं आहे, कशा प्रकारे इथे मदत केली जाते, लोकांना बाहेर काढण्यासाठी काय प्रयत्न केले जातात आणि पुढील काळामध्ये या ठिकाणी पुनर्बांधणीसाठी काय करावं लागेल याची माहिती घेण्यासाठी उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी या ठिकाणी पोहोचले आहेत. काही घरं अगदी या प्रवाहाच्या थोड्याशा बाजूला होते, त्यामुळे ते थोडक्यात वाचलेले आहेत, मात्र मधल्या प्रवाहामध्ये जी जी घरं आली, जे जे हॉटेल्स आले ते सगळे जमीनदोस्त झालेले आहेत. काल इतक्या भीषण स्वरूपामध्ये या ठिकाणी पाऊस कोसळत होता, आज थोडी पावसाने विश्रांती घेतलेली आहे, मात्र याच ठिकाणी काल ढगफुटी झाली आणि सारं काही होत्याचं नव्हतं झालेलं आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी या ठिकाणची पाहणी करतानाची दृश्य आता आपण पाहतोय. हे आणखीन एक दृश्य त्या ठिकाणचं आहे, यावरून कळेल आपल्याला किती मोठा थर या ठिकाणी चिखलाचा, मातीचा आणि उन्मळून पडलेल्या झाडांचा जमलेला आहे की आता जी उंचावर उंच घरं होती, दोन दोन तीन तीन मजली बिल्डिंग ज्या होत्या त्या अगदी थोडक्या त्या चिखलाच्या वरती दिसतात. म्हणजे किती मोठा थर या ठिकाणी जमलेला आहे आणि त्या ठिकाणी किती लोक गाडले गेलेले असतील, किती घरं आणि किती हॉटेल्स गाडले गेले आहेत याची आपण कल्पनाही करू शकत नाही. इतकं भीषण आणि भयावह हे दृश्य आहे. थोडक्यात बचावलेले लोक आपण पाहतो या ठिकाणी ज्या ज्या प्रवाहाच्या बाहेर जी घरं राहिलेली आहेत, जे हॉटेल्स राहिलेले आहेत, ते लोक थोडक्यात वाचलेले आहेत, मात्र अजूनही निसर्गाचा प्रकोप ते विसरू शकलेले नाहीत. गेल्या काही दिवसांपासून या भागामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. अनेक ठिकाणी भूस्खलनाच्या घटना घडलेल्या आहेत, मात्र आजच्या वर्षातली या वर्षातली ही अतिशय भीषण आणि भयावह अशी भूस्खलनाची घटना, ढगफुटीची घटना आपण म्हणू शकतो. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान लोकांचं झालेलं आहे, मोठी जीवितहानी या ठिकाणी झालेली आहे. अद्याप पन्नास ते साठ नागरिक या ढिगाऱ्याखाली बेपत्ता झालेले आहेत आणि त्यांना रेस्क्यू करण्यासाठी कुणी वाचलंय का याची पाहणी करण्यासाठी एनडीआरएफ, एसडीआरएफ आणि सैन्य दलाकडून सुद्धा पाहणी केली जाते.